नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? छान आहेत ना? आनंदी आहे, आनंदित राहा, मजा करा, खुश राहा, आमचा चॅनल बघत राहा. आता थोडासा प्रॉब्लेम असल्या कारणानं कालही व्हिडिओ नाही पडलेला, आजही नाही, कारण की आमचे या चॅनलचे डिरेक्टर श्री माऊली मांडेकर किंवा चिरंजीव माऊली मांडेकर हे थोडेसे जरा आजारी असल्या कारणानं ते त्यांचा टाईम मिळत नाही आहे आणि आमचा टाईम मॅच होत नाही आहे. त्यामुळं आम्हाला जे पेंडिंग लोणावळा डायरीचे जे सेशन बाकी आहेत ते कंप्लीट करण्यासाठी टाईमचं थोडंसं मॅनेज होत नाही आहे, थोडंसं वरखाली होतं आहे. त्यामुळे एक दोन दिवस असे आपले व्हिडिओ येणार नाहीत किंवा येत नाही आहेत. त्यामुळं हा मी पर्सनल व्हिडिओ तयार करून मी अपलोड करत आहे, कारण की थोडंसं जरा 2-3 दिवसासाठी तुम्ही एवढं प्रेम देताय, एवढ्या चांगल्या प्रकारे सपोर्ट करताय आणि आम्ही कुठेतरी कमी पडतो आहे, तिची खंत वाटते. म्हणून आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी फक्त अपलोड करत आहे. तर प्लीज नाराज होऊ नका, तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ येत राहणार आहेत. फक्त जरा शरीराचं थोडंसं कोणता जर इश्यू असेल किंवा आपल्या थोडंसं आजार पण जर कोणत्या गोष्टीचा असेल तर त्या गोष्टीला वेगळ्या पद्धतीत रिप्रेझेंट करता येत नाही आहे. तर थोडंसं जरा 1-2 दिवसासाठी ॲडजस्ट करावं लागणार आहे. पण इथून पुढं आमचा माऊली दादा जितक्या लवकर बरा होईल आणि तितक्या लवकर आम्ही तुमच्यासमोर येणार आहे. पण आल्यानंतर लोणावळा डायरीतील अजून भरपूर गोष्टी, लोणावळ्यातील हिडन जेम जे बोलतात ना, त्या गोष्टी एक्सप्लोअर करणार आहे की त्या गोष्टी कोणाला माहीत नाही आहेत, अशा गोष्टी तुमच्यासोबत एक्सप्लोअर करणार आहे. मावळ तालुक्यातील पूर्ण, आणि सुरुवात आपली मावळ तालुक्यापासूनच झालेली आहे आणि मावळ तालुका पूर्ण एक्सप्लोअर झाल्यानंतरनं आपली नवीन वर्षात जे पदार्पण होणार आहे 31stचं जे असेल, 31stला मिनी गोवा, हे पवना डॅम मिनी गोवा झालेलं असतं, तर तोही व्हिडिओ तुम्हाला येईल आणि भरपूर प्रमाणात. आणि ह्याच्या आधी ज्या पवना डॅमच्या स्टेच्या ज्या व्हिडिओज अपलोड केलेल्या आहेत, तिथं जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल 31stसाठीचं तर तुम्ही तिथं कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, तुम्ही कॉल करा. त्याचबरोबर आपल्याकडे 3 BHK, 4 BHK, 5 BHK villas आहेत 31stसाठी, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला नंबर तिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तुम्ही कॉल करा आणि तुम्ही संपर्क करा आणि 31stसाठी एन्जॉय करा. आणि तुम्हाला क्रिसमसच्या आणि नऊ वर्षाच्या शुभेच्छा आत्ताच देतो आणि त्याचबरोबर पुढेही देणार आहे, पण ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना शुभेच्छा आणि तसदीबद्दल क्षमस्व. Thank you. असंच आमचं चॅनल बघत राहा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.